Hello, good morning, hi hello family. मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसाची अशी नवीन सुरुवात झाली आणि आत्ता आमची मॉर्निंग झालेली आहे. तर श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ फॅमिली सर्वांना. तर आजचा हा आमचा दिवस कसा होता माहिती आहे का? एकच मिनिट हा, सांगते. तर आजचा हा आमचा दिवस असा होता, ते म्हणतात ना दसरा आणि आता आराम विसरा, यातलाच माझा आजचा हा दिवस होता. तर आज मी सुट्टी घेतलेली होती, मी होते घरी, राजला पाठवलं होतं स्कूलला, त्याचं पण कारण मी तुम्हाला पुढं सांगते. तर दसरा आणि आराम विसरा असा हा माझा आजचा दिवस होता. तर आज मला काढायचा होता दसरा, म्हणजे सगळे कपडे वगैरे धुवायला घ्यायचे होते, अंथरण पांघरण डबे सगळे धुवून घ्यायचं होतं, सगळे भांडे वगैरे वॉश करायचे होते, भिंती फरशी जे काय म्हणाल ना, जितकं काय स्वच्छता होईल आपण तितकं जास्तीत जास्त स्वच्छता करत असतो, ते म्हणजे फक्त दसऱ्यालाच. तर अशा पद्धतीने माझी मॉर्निंग झाली. उठल्या उठल्या मी आज व्हिडिओ स्टार्ट केला आणि त्यानंतर मग आज दसरा करायचा म्हणून आज फ्रेश झाली. तर अगोदर मी आंघोळ वगैरे करून घेतलं आणि काही करायचं असेल तर माझी देवपूजा काही चुकत नाही मॉर्निंगला. तर आवरली मी अगोदर, फ्रेश झाली, माझं जे रेग्युलरचं जे काम होतं ते आवरलं. त्यानंतर आता टिफिन वगैरे करून घेतला आणि मग काय इकडे झाले फ्रेश, देवपूजा वगैरे झाली आणि आता वगैरे चहा वगैरे घ्यायचा होता, पण नको म्हटलं, जास्त चहा वगैरे घ्यायचं काही चांगलं नाही आहे, कारण एकदा जर सवय लागली ना तर खूप सारी लागत आहे. त्यामुळं खूप दिवस झालं मी इथे काही चहाच घेतला नाही आहे. तर झाली मी मॉर्निंगला फ्रेश. तर इकडे राज नसला तरी माझी माझी मजाक मस्ती मी करत असते बरं का. नेहमी ना जास्त काहीतरी मस्तीखोरपणा करत राहते घरामध्ये सुधील, आणि काही आदळआपट होण्याचा तुटण्याचा प्रयत्न माझ्याकडनं होतो, पण ते तुटत नाही, थोडक्यात वाचतं असं म्हटलं तरी चालेल. तर उगीच्या उगीच बघा ना, इथे फ्लावर्सला मी टच केलेलं आणि ते आपोआप खाली पडलेलं. तर असंच माणसाने नटखट असावं, कारण आयुष्य हे खूप छोटं आहे, कधी आहे काय आहे कसं आहे काहीच माहिती नाही आहे, त्यामुळे आहे त्या क्षणामध्ये आनंद घ्यायचा असतो. तर ना मी त्यामुळेच ना फॅमिली तुम्हा सर्वांना सांगत असते नेहमी, मी माझ्या व्हिडिओजमध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये ही गोष्ट मी तुम्हाला सांगतच असते, गेलेला क्षण परत येत नाही, म्हणून आहे त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका. जसं की मी आणि माझा राज नेहमी आनंदी असतो, माझं बाळ नेहमी माझ्यासोबत जास्तीत जास्त आनंदी राहण्याचा प्रयत्न करतं आणि मी पण त्याला जास्त आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करते. तर आज तो गेलेला होता स्कूलला, तसं तर मी पण खूप आनंदी आहे. दसरा काढायचा होता, कामसुद्धा लागणार होतं, त्यामुळे तर जरा जास्तच आनंदी झालेली होती.
तर बघा, हे मॉर्निंगचं दसरा काढायचं काम वगैरे दुसरंच कुठे गेलं, पण मला दुसरंच काहीतरी ते सुचत होतं. तर ज्या ह्या शेंगा आहेत ना, भुईमुगाच्या ओल्या शेंगा आहेत, त्यामध्ये ना असं मस्त त्याला कोंब फुटलेलं होतं. म्हणजे ह्या ज्या शेंगा आहेत ना त्या मला लावायच्या होत्या कुंडीमध्ये, म्हणजे मी कोरफड वगैरे लावलेली आहेत, अशा कुंडीमध्ये मला ते लावायचं होतं. तर ते लावण्यासाठी ना इथं मस्त अशा मोड फुटलेल्या शेंगा म्हणजे ओल्या शेंगा हे आणलेल्या होत्या. तर त्यातल्या काही असं खूप वेळेस 2-3 दिवस झाले आणलेल्या होत्या, तर तशा मोड फुटलेल्या होत्या, तर मी फेकून दिली. पण अचानक इथे मला काहीतरी शेंगाचं खाण्यासाठी बनवायचं होतं. पण त्या अगोदर हे जेव्हा मी फेकून द्यायली होती ना मॉर्निंगला, तेव्हा मला आठवलं की हे आपण कुंडीमध्येही लावू शकतो. जर आला तर चांगलीच गोष्ट आहे आणि नाही आलं तरी चांगलीच गोष्ट आहे. तर कुठलीही गोष्ट ना अगोदर प्रयत्न करून घ्यायलाच पाहिजे. जी गोष्ट करण्याच्या अगोदरच हार नाही मानायला पाहिजे. तर मी त्या शेंगा ठेवल्या बाजूला, त्याचा विषय सांगते नंतर. तर इकडे शेंगा वगैरे घेतल्या. तर इकडे ना ही एक जी रेसिपी आहे तुम्हाला सांगते पुढं. तर ह्या शेंगा मी ठेवलेल्या होत्या उकडायला. तर आता तुम्ही म्हणाल भुईमुगाच्या शेंगा कोणी उकडून खात असतं का? तर हो, हे मलाही माहिती नव्हतं, पण माझ्या स्पेशल पार्टनरनी मला ह्याची गोष्ट ना सांगितलेली होती. तर मी त्यांचं ऐकून हे करण्याचा प्रयत्न केला आणि खरंच हे खूप आवडतं. जर तुम्हाला पूर्णपणे डिटेल माझीमध्ये जर याची रेसिपी पाहिजे असेल आणि कसं खातात वगैरे किंवा कसं बनवायचं किंवा कसं त्याची प्रोसिजर वगैरे आहे ते सगळं काही तुम्हाला खरंच ट्राय करायचं असेल तर तुम्ही खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. मी पूर्ण डिटेलमध्ये नेक्स्ट टाईम व्हिडिओ टाकण्याचा पूर्ण प्रयत्न करेल किंवा जास्तीत जास्त तुम्हाला डिटेलमध्ये समजून सांगण्याचा सुद्धा प्रयत्न करेल. हा दसऱ्याचा व्हिडिओ आहे, वर्किंग आहे माझा व्हिडिओ, त्यामुळे काही याच्यामध्ये मी रेसिपी जास्त काही शेअर केलेली नाही आहे, कारण मला इकडे लागली होती भूक. तर मी थोडंसं मॉर्निंगला उठून सगळे दुसरे पण कपडे वगैरे धुवून घेतलेले होते. त्यानंतर फ्रेश वगैरे झाले ना, मग जरा जास्तच भूक लागलेली होती आणि या ओल्या शेंगा होत्या, पार्टनरनी सांगितलेली होती आमची रेसिपी, त्यामुळे म्हटलं जरा ट्राय करून बघावी. तर फर्स्ट टाईम मी हे ट्राय केलं, खरं खूप टेस्टी आहे. त्यानंतर मस्त असं इकडे केलेली शाबू खिचडी आणि वरण आणि मस्त असा भात राजला दिलेला होता सकाळी टिफिन. त्यानंतर मी इकडे माझ्यासाठी जेवण वगैरे बनवून घेतलं. तर आता हे सगळं जेवण आहे ना, पनिशमेंट भेटलेली होती की जेवण केल्याशिवाय दसरा काढायचा नाही आहे, तर त्याच्यामुळे इकडे जेवण अगोदर घेतलेलं होतं. जेवण करूनच सगळं काही काम करायचं होतं, कारण ऑलरेडी मी मॉर्निंगला उठून दुसरे कामं आवरून जेवण रद्द करायचं ठरवलेलं होतं. पण काहीतरी पनिशमेंट भेटली, अजून नको आपल्यावरती जास्त काही चिडायला म्हणून ना, त्याच्यामुळे हे चिडणं काही थांबणारच नाही आहे हे मला माहिती होतं. त्यामुळे म्हटलं ओरडा खाऊन पोट भरून घेण्यापेक्षा मस्त असं जेवण करून पोट भरून घ्यावं. तर ते शेंगा पण छान अशा झालेल्या होत्या, त्यामुळे मला मस्त असं जेवणसुद्धा गेलं. तर पोट भरून मस्त असं मी जेवण केलं आणि माझा दसरा वगैरे निघाला. आता त्यानंतर मी आलेली होती इकडे गच्चीवरती वगैरे. तर जे काही कपडे आहेत ना मी मॉर्निंगला धुवून टाकलेले होते, ते टाकलेले होते वरती सुकायला, कारण खूप छान असं ऊन पडलेलं होतं आणि दुपारी आहे ना खूप पावसाचं वगैरे वातावरण व्हायला होतं.
तर आता तुम्ही म्हणत असेल हे काय करत आहे नाटकी, तर हे नाटकी नाही आहेत बरं का. मला ना उन्हामध्ये थोडं पण आली ना डोळ्याला खूप त्रास होतो, म्हणजे जे डोळे आहेत ना खूप त्रास देतात, डोळ्यातून पाणी वगैरे येतं आणि लालसुद्धा होतात बरं का. इतका त्रास मला उन्हामध्ये किंवा प्रकाशामध्ये आला ना अचानक तेव्हा होतो. तर आतमध्ये रूममध्ये अंधार असतो हे तुम्हाला माहितीच आहे, पण जेव्हा मी वरती आले ना डोळे इतके दुखायला लागले, ऊनसुद्धा खूप सारे लागायला होतं. तर अचानक मला डोळे काय उघडता आले नाही आहेत आणि डायरेक्टली वर काय असं बघता आलेलं नाही आहे, त्यामुळे मी थोडंसं स्पेस घेतला. तर दसरा काय काय केला, काय साफसफाई केली काय नाही वगैरे ते काय मी तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओज नाही घेतलेला. पण इकडे बघा इतकं सगळं मी काम केलेलं होतं. बाकीचे कपडे वगैरे मोठे सगळे धुवून घेतले आणि छोटे छोटे चिल्लर होते ना ते मॉर्निंगला थोडंसं लवकरच धुतलेले होते, त्यामुळे ते लवकरच सुकले गेले म्हणजेच वाळले गेले हो. तर ते घड्या मारायला मी खालती ठेवून दिलं आणि हे मोठे मोठे जे आहेत ना ते इकडे पूर्णपणे धुवून टाकले. तर माझी काही वाळवण वगैरे टाकलेल्या होत्या, जसं की ज्वारी गहू वगैरे ह्यासारख्या गोष्टीसुद्धा मी आज उन्हाला घातलेल्या होत्या, कारण रोजच्या डेली रुटीनमध्ये मला काय वेळच भेटत नाही. मग आज ऊन वगैरे पण होतं आणि मेन म्हणजे मी घरीसुद्धा होती आणि वेळ पण मला देता येत होतं त्या कामामध्ये, त्यामुळे मी सगळं काम आज एकत्रच काढून घेतलेलं होतं. तर इकडे मस्त अशा मी इकडे ज्वारी वाळू घातलेली होती आणि काही गहू वगैरे वाळू घातलेले होते. तर हे ज्वारी आहे ना वाळू घालायची नव्हती, तशीच ठेवलेली होती, पण आता म्हटलं ऊन आहे तर घालूनच घ्याव्यात, कारण नंतर किडे वगैरे लवकर लागतात. तर मग नंतर ऊन वगैरे होतं आणि अचानक मी फक्त कपडे पाहण्यासाठी वरी आलेली होती, पण अचानक डोक्यामध्ये सुचलं की हे ठेवण्यापेक्षा लवकर जर जास्त वेळ चालायचं असेल ही गोष्ट, त्यामुळे तर त्याला वेळोवेळी काळजी घेतलीच पाहिजे. तर हे ज्वारी आहे ना काही लवकर संपणार नव्हती, त्यामुळे मी हे लवकरात लवकर जास्त काळजी घेऊन आणखीन छान कशी टिकल हे जास्त टिकवण्याचा स्वच्छ करण्याचा प्रयत्न केला. तर मस्त अशी त्याला चाळणी वगैरे मी इकडे मारून घेतली. खूप सारे याच्यामध्ये किडे वगैरे सुद्धा झालेले होते, म्हणजे मुशा वगैरे झालेल्या होत्या बरं का. आणि ऊन जे आहे ना मला इतकं आहे वरती असं मला माहिती नव्हतं, तर मी काही चप्पल घातलेलीच नव्हती, तशीच आलेली होती. पण जेव्हा मला पाय भाजायला लागलं ना तेव्हा समजलं की आता उन्हाळा आला आहे का काय, मला ते समजत नव्हतं. तसं तर इव्हनिंगला पुढं आलेला होता पाऊस, ते तर स्टोरी तुम्हाला पुढं सांगते. पण हे जे आहे ना मी इकडे वाळवण वाळू घालत होती, फ्लॅक्स टाकलेला होता खालच्या बाजूला, तरीही पाय भाजत होते. पण हे ज्वारीच्या पुढं म्हणजेच या कामाच्या पुढं मला काही समजतच नव्हतं, कारण जेव्हा पण मला घरामध्ये पण काही काम असतं ना तेव्हा जेवणसुद्धा जात नाही बरं का काम कंप्लीट केल्याशिवाय. तर हे मला काम कंप्लीट करायचं होतं आज. कामामध्ये पोटाचा तर विचार केला, ते पण पनिशमेंट भेटली म्हणून. नाही तर मॉर्निंगच्या 7 वाजल्यापासून हा माझा दसरा मी स्टार्ट केलेला होता. तर 4 ते 5 मला तर सहज वाजलं असतं जेवण करण्यासाठी, कारण गेल्या वेळेसच्या पण दसऱ्याला जेव्हा मी दसरा काढायला स्टार्ट केला ना 4-5 कधी वाजले हे मला समजलंच नव्हतं. त्यामुळे अगोदर जेवण करून घेतलं, अगोदर थोडंसं काम केलेलं होतं, त्यानंतर जेवण करून या सगळ्या गोष्टी केल्या.
त्यानंतर खाली गेले आणि परत थोड्या वेळाने वरती आलेले होते, कारण थोडंसं आभाळ वगैरे आलेलं होतं, पण उन्हात जरा जास्त वेळ होते ना अगोदर, त्यामुळे इकडे माझ्या डोळ्यांना व्हायला होता त्रास आणि लालसुद्धा झालेले होते. पाय तर खूपच भाजले होते कारण ऊन लागत होतं त्यामुळे. तर हे बघू शकता तुम्ही, हे स्टार्टिंगचा अगोदरचा व्हिडिओ आहे. तर किती याच्यामध्ये किडे झालेले होते. रेग्युलरच्या कामामध्ये मला ते काही साफ करणं झालं नाही, पण आत्ता मी करून घेतलं. खूप छान झाली माझी ज्वारी. तर फॅमिली खूप घाईमध्ये झाला आजचा व्हिडिओ. दसरा आणि व्हिडिओ विसरा अशातलाच विषय झाला. Bye bye.